मित्र हो नमस्कार. आपल्याला पुन्हा पुन्हा आश्चर्य वाटावं अशी एक गोष्ट महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये घडते आहे. ती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि आपल्या सर्वांच्या शिक्षिका माई क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर दर काही महिन्यांनी दिवसांनी टीका होते, कोणता तरी एक वादग्रस्त विषय काढला जातो. तुम्हाला आठवत असेल तर सावित्रीबाईंच्या विषयी संभाजी भिडे काय बोलला होता त्याच्यावरचा एक व्हिडिओच आपल्यासमोर आहे. मला वाटत होतं अशा वादविवादांचा हा शेवट असायला पाहिजे, पण तो शेवट काय होत नाही, कारण समाजातला उच्च जाती अभिजन वर्ग जो आहे तो महात्मा फुल्यांना सोडायला तयारच नाही. सोडायला म्हणजे त्यांचे विचार खोडणे, त्यांचे विचार विकृत करणे, अशा पद्धतीचा प्रयत्न गेल्या शंभर दीडशे वर्षापासून सुरू आहे आणि तो उत्तर उत्तर आधुनिकतेमध्ये पण कायम आहे. प्रत्येक पिढी कोणता ना कोणता विषय घेऊन महात्मा फुल्यांना खोडण्याचा प्रयत्न करते. आता त्यांच्यावर एक चित्रपट येणार आहे, तो अकरा एप्रिलला रिलीज होणार होता, पण सेन्सॉर बोर्डने त्यांना रोखून धरलेला आहे आणि तो कधी रिलीज होईल मला माहिती नाही. त्यातल्या काही दृश्यावर ह्या वरिष्ठ जातीतील अभिजन वर्गातील काही महिलांनी आक्षेप घेतला. त्यातलं एक दृश्य म्हणजे सावित्रीबाई शाळेला जात असताना त्यांच्यावर दगडधोंड्याचा शेणाचा मारा होतो आणि शेण फेकणाऱ्यामध्ये काही बटू दाखवण्यात आलेले आहेत. बटू म्हणजे ज्यांची मुंज झाली होते आहे अशी कोवळ्या वयातली ब्राह्मण मुलं त्यांना बटू म्हणतात. हे दृश्य दाखवल्यामुळं बटूंच्या मनावर काय परिणाम होईल अशी भीती त्यांच्या आयांना वाटत असावी, कारण ह्याच्यात आयाने पुढाकार घेतलेला आहे. आयाने पुढाकार घेणं हे काही पहिल्यांदाच नाही आहे. जेव्हा जेव्हा सामाजिक प्रश्न ऐरणीवर येतात, जातीअंताचे प्रश्न ऐरणीवर येतात, तेव्हा तेव्हा हा अभिजन वर्ग आपल्या महिलांनाच पुढे करतो. तुम्हाला सर्वांना माहिती असेल, हिंदू कोड बिलाला विरोध करण्यासाठी महिलांनीच मोर्चा काढला होता आणि प्रत्यक्षामध्ये त्याच महिलांच्या उद्धाराच्या कल्पना, मुक्तीचे मार्ग सगळे हिंदू कोड बिलातून येणार होते. आता पण महिलाच आघाडीवर आहे की बटूंच्या भावना दुखावतील. खरं म्हणजे हा प्रश्न इतका निरर्थक आहे. चित्रपटातली दृश्य पाहून ह्यांच्या भावना कशा दुखावतील?
उलट ती पोरं विचार करायला लागतील की आपल्या पूर्वजांनी अशा प्रकारचे केलेलं आहे का, ते काय केलं, ते तसं करायला नको हवं होतं, अशा पद्धतीचा ते विचार करतील किंवा करणार पण नाही आहेत. पण ते दृश्य दाखवल्यामुळे समाजाची बदनामी होते, जातीची बदनामी होते. या प्रश्नाला काहीच अर्थ नाही. मुळात जेव्हा फुले हयात असताना, सावित्रीबाई हयात असताना त्यांच्यावर शेण फेकणाऱ्या लोकांना का वाटलं नाही की उद्या याचा इतिहास होणार आहे, उद्या आपल्या जातीची बदनामी होणार आहे, आज पण बदनामी होणार आहे, आपण असं करूया नको, असं तेव्हा काही वाटलेलं नाही आहे. महात्मा फुल्यांच्याकडे आश्रयाला आलेल्या काशीबाईचं चरित्र वाचून, ऐकून, पाहून सुद्धा ह्यांच्या भावना दुखावलेल्या नाही आहेत. मुद्दा हा आहे की इतिहास हा तुम्हाला बदलायचा आहे, तुमच्या सोयीचा करायचा आहे. आणि इतिहास कधी सोयीचा करता येत नाही, पण तसे करण्याचे प्रयत्न आता चालू आहेत. इतिहासाच्या पुनर्लेखनाचे प्रयत्न, संस्कृती संघर्षाचे प्रयत्न, जे फुल्यांच्या जीवनामध्ये घडलं, जे जगाने मान्य केलं, जगाने लिहून ठेवलं, त्यावेळेला का भावना दुखावत नव्हत्या तुमच्या? आणि सिनेमात दृश्य आल्यानंतर का दुखावतात? एक साधा आश्चर्यकारक आणि विनोदी वाटावा असा विषय आहे की याच सावित्रीबाईंच्यावर भारतामध्ये पहिला चित्रपट निघाला तो कर्नाटकामध्ये दोन चार वर्षापूर्वी, फार अलीकडची गोष्ट आहे. गंमत म्हणजे तेव्हा बी जे पीचं सरकार सत्तेवर होतं आणि हा चित्रपट सरजू काटकर नावाचे एक पत्रकार आणि लेखक यांच्या कादंबरीवर निघालेला होता. तो इतका हिट गेला चित्रपट आणि तेव्हाच्या सरकारने सगळ्या शिक्षण संस्थांना आवाहन केलं की हा चित्रपट प्रत्येक शाळेमध्ये दाखवा. आणि त्या चित्रपटात तरी आता येणाऱ्या चित्रपटातील दृश्यापेक्षा अधिक बोल्ड दृश्य त्याच्यामध्ये आहे. त्याच्यात बटू पण आहेत, त्याच्यात प्रौढ पण आहेत आणि ते सगळे सावित्रीबाईंच्या अंगावर दगड धोंडे शेण फेकताना ते दाखवलं. ते दृश्य पाहून कर्नाटकातला समाज चिंताग्रस्त झाला. अरे असं व्हायला नको पाहिजे होतं असं त्याला वाटायला लागलं. आणि तो चित्रपट पाहून तिथला समाज इतका प्रभावित झाला की सरकारने दोन चार दिवसातच तिथल्या घोषणा केली की दर तीन जानेवारीला कर्नाटकातल्या शिक्षिकांच्यासाठी लेडी टीचर शिक्षिका दिन म्हणून साजरा करण्यात येईल. एवढंच नव्हे तर चित्रपटात आणि कन्नडमधल्या पुस्तकामध्ये सावित्रीबाई फुल्यांचा उल्लेख फर्स्ट इंडियन लेडी टीचर असा केलेला आहे, भारतातल्या पहिल्या स्त्री शिक्षिका. आणि जिथे महाराष्ट्र ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांची कर्मभूमी आहे, तिथले लोक त्याला विरोध करतायत आणि बाहेरचे लोक त्यांच्यावर पवाडे लिहित आहेत, त्यांच्या कर्तृत्वाच्या खुणा जपायचा प्रयत्न करतायत आणि आपल्याकडे हे वेगळं चाललेलं आहे. याचं कारण काय असायला पाहिजे? एका समूहाला नेहमी असं वाटतं की आपल्याविरुद्ध कोणी बोलू नये, आपली निंदा करू नये, आपला खरा इतिहास कोणी सांगू नये, असं सातत्याने वाटतं. त्यामुळं तो महापुरुषांना डंप करतो, मग डायव्हर्ट करतो, मग करप्ट करतो आणि आम्हीच इतिहासाचे खरे लेखक असं सांगून तोच त्यांच्यावर काहीतरी खोटं नाटं लिहायला लागतो. सामान्य माणसाने हे लक्षात ठेवायला पाहिजे, जर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले महाराष्ट्रात जन्माला आले नसते तर महाराष्ट्र साक्षर होण्यासाठी अजून दोनशे वर्षे लागले असते. इतकं प्रचंड सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैचारिक उपकार त्यांनी आपल्यावर करून ठेवलेला आहे. ते मान्य करायचं बाजूला राहूनच गेलं. त्यांना आम्ही त्रास दिला हे दाखवू नका. अरे मुळात दिलाच का? मग त्याचं उत्तर काय? आमच्या पूर्वजांनी दिला. त्यांनी तरी का दिला? आणि पूर्वजांनी दिलेल्या त्रासाचं तुम्ही आता का गौरवीकरण करता? इतिहास तुमच्या नाकाला का झुमतो? इतिहास समजून घेण्याची क्षमता का नाही तुमच्याकडे? तुम्हाला हवा तो इतिहास पाहिजे असेल तर थडगी खोदण्यापासून सगळा कार्यक्रम चालू होतो आणि इतिहास तुमच्यावर उलटणार असेल तर तुम्ही अशा काहीतरी भंपक गोष्टी सांगायला लागता. इतिहास इतिहास असतो, त्या इतिहासाला डोळे आपण देत असतो, चालण्यासाठी पाय आपण देत असतो. इतिहासामधली खराबी, इतिहासामधल्या ह्या खोट्या दुरुस्त्या समाजाला कधी उपयोगी पडत नाहीये, हे लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि दुसरा विषय, हे सगळं चालू असतानाच महात्मा फुल्यांच्या जयंती दिनी सातारचे खासदार उदयनराजे यांनी एक असं भाष्य केलं की सावित्रीबाई आणि महात्मा फुल्यांनी मुलींच्यासाठी पहिली शाळा नाही काढली, ती काढली त्यांच्या एका पूर्वजाने, साताऱ्यामध्ये काढली आणि त्याचं अनुकरण महात्मा फुल्यांनी केलं. मुद्दा काय? महात्मा फुल्यांनी हे पहिलं वहिलं क्रांतिकारी काही केलेलं नाही, ते आमच्या पूर्वजांनी केलं होतं, त्यांनी शाळा काढली होती. तसं गॅजेट आहे.
आता हे अर्ध सत्य झालं. महात्मा फुलेने फुलेने पहिल्यांदा ह्या देशामध्ये शूद्र, अतिशूद्र, बहुजन जाती धर्माचा विचार न करता सगळ्या मुलींच्यासाठी शाळा काढली होती. तशी शाळा होती का साताऱ्यामध्ये? कुणी काढली होती? कोणत्या साली काढली होती? त्याची पटसंख्या किती होती? तिथे शिकवत कोण होतं? तिथे प्रवेश कोणाला होता? हे पण सांगायला पाहिजे ना उदयरा उदयनराजेने. पण ते अर्ध सांगतात आणि ते नेहमीच अर्ध सांगतात. ते असं का करत असतील हे त्यांनाच माहीत. पण असं करून तुम्हाला इतिहासाची पानं उलटी फिरवता येत नाहीत, इतिहासाची चाकं तुम्हाला उलटी फिरवता येत नाहीत. हे लोक जेव्हा लोक समजून घेतील इतिहासात खोल उडी मारून, तेव्हा तुमचीच बदनामी होईल की तुम्ही चुकीचा इतिहास कसा काय सांगता. शाहू महाराजांनी पहिल्यांदा शूद्र अतिशूद्रांसाठी अधिकृत शाळा काढल्या. महाराष्ट्र त्यांचा ऋणी आहे. पण अशी कोणती शाळा साताऱ्यात निघाली होती की जी समाजातल्या सगळ्या जाती धर्मातल्या मुलींच्यासाठी? उदयनराजेंना ही कोणत्या इतिहासातून माहिती मिळाली मला काय माहिती नाही. अलीकडे ते इतिहासावर खूप बोलायला लागलेले आहेत. रायगडवरच्या वाघ्या कुत्र्यापासून ते पहिली शाळा कुणी काढली होती इथेपर्यंत त्यांचा हा प्रवास चालू आहे. मला वाटतं ज्यांना राजघराण्याची एक परंपरा असते त्याने आपली विधानं सातत्याने तपासून ती इतिहासाने प्रमाण केलेली आहेत की नाही हे पाहून भाष्य करायला पाहिजेत. नुसतीच अशी हवेतली विधाने केली तर पेच प्रसंग तयार होतील. म्हणून मला असं म्हणायचं आहे की याच्या मागे काय आहे, हे असं का उफाळून येते? संभाजी भिडे काहीतरी बोलतात, बटूंच्या भावना दुखावत्याल म्हणून कोणी काहीतरी बोलतं, पहिली शाळा आमचीच होती म्हणून कोणीतरी सांगतं. हे सगळं आता का घडायला लागलेलं आहे याचं एकच कारण, महात्मा फुले यांचे सामाजिक क्रांतिकारक शैक्षणिक विचार आज हे लोकांच्या समोर दीपस्तंभासारखे आहेत आणि त्याचा अभिजनांना धोका वाटतोय. फुल्यांच्या निधनानंतर इतका कालखंड उलटून गेला तरी ते अजून त्या विचारांना घाबरतात. हेच विचार हिंदू राष्ट्राच्या आड येतात, हे विचार जाती टिकवण्याच्या आड येतात, हे विचार जाती संपवणाऱ्यांना बळ देतात, ते अभिजनांना नको आहे. त्यांना वाटतं सगळ्यांच्यावर आपली सत्ता पाहिजे, आपणच श्रेष्ठ आहोत. त्यांना संविधान नको आहे, त्यांना मनुस्मृती पाहिजे आहे. अशा अनेक अंगाने या विषयाकडे आपण पाहण्याची तसदी घ्यावी असं मला वाटतं. कारण ती जर घेतली नाही तर हा बहुजनांचा इतिहास आहे, हा महात्मा फुल्यांच्या क्रांतिकारी तत्वांचा इतिहास आहे, तो कुणीतरी करप्ट करेल, हायजॅक करेल आणि आपल्या इतिहासाची पानं पुसट करण्याचा प्रयत्न होईल. ती होऊ नयेत यासाठी आपणच काळजी घ्यायला पाहिजे आणि आपणच पुढाकार घेऊन सांगायला पाहिजे, होय पहिली मुलींची शाळा सावित्रीबाईंनीच काढली, होय सावित्रीबाई शिकवायला जात असताना बटू त्यांच्यावर शेण फेकत होते. आणि हा अगदा अगदी अलीकडचा इतिहास आहे, हा काय गुहा फिरून काढण्याचा इतिहास नाही आहे, एवढंच मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.